आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. अंबरनाथ शहरातील प्राचीन शिवमंदिरात श्रावण मासानिमित्त पंचक्रोशीतून भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. याच निमित्ताने शिवसेनेच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाने मोफत रिक्षा सेवा सुरू करण्यात आली आहे. अंबरनाथ रेल्वे स्थानक ते प्राचीन शिवमंदिर अशी ही रिक्षा सेवा मोफत असणार आहे. दर सोमवारी सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत ही सेवा सुरू असणार आहे. भाविकांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेऊन सेवेची वेळ वाढवण्यात येणार असल्याची माहिती शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहरात अनेक उपक्रम राबवण्यात येतात. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसैनिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने अंबरनाथ शहरात अनेक उपक्रम पार पडतात. त्यातीलच एक हा आजचा उपक्रम. दर सोमवारी ही सेवा मोफत सुरू असणार आहे. वाळेकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात नेहमी युनिक असे उपक्रम राबवण्यात येतात. मागील अनेक वर्षांपासून शहरात हा उपक्रम सुरू आहे. यानंतर देखील यामध्ये काही बदल करता येतील का आणि उपक्रमाचा लाभ जास्तीत जास्त भाविकांना कसा मिळेल यावर भर देण्यात येणार असल्याची माहिती शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिली. यावेळी माजी नगरसेवक निखिल वाळेकर, पद्माकर दिघे, उपशहरप्रमुख अरविंद मालुसरे, महिला शहर संघटक नीता परदेशी, प्रकाश डावरे, मिलिंद गान यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
अंबरनाथ शिवमंदिर हे 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. गेले अनेक वर्ष या शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण करणे, तिथे शिवमंदिर फेस्टिवल करणे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे गेले अनेक वर्ष करतायत. म्हणून अंबरनाथच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये या मंदिराची ख्याती वाढत चालली. त्यामुळं आज मंदिराच्या परिसरामध्ये जी गर्दी आहे, लोकांना वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक दर्शनाला येतात. उद्या काही दिवसांनी शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण झाल्यावर या मंदिर परिसरामध्ये नागरिक ओंकारेश्वर, उज्जैन अशा प्रकारचं हे मंदिर आपलं होणार आहे. त्याकरता जो दमदारपणा पाहिजे तो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 5 वर्षात दाखवला आहे. लोकांनी गेली 15 वर्ष या शिवमंदिरसाठी काहीही केलेलं नाही, परंतु 5 वर्षामध्ये ओंकारेश्वर आणि अशा धर्तीवर या शिवमंदिराची ख्याती वाढत चालली आणि या मंदिराचं सुशोभीकरण झाल्यावर साधारण 1-1.5 वर्षांनी, 2 वर्षांनी त्याचं काम पूर्ण ज्यावेळेस होईल त्यावेळेस या अंबरनाथचं नाव देशभरात नव्हे तर इतर देशांमध्ये सुद्धा जाईल. एवढं चांगलं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि शिवसेना शहर शाखेने केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आज या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत काही रिक्षा ठेवलेल्या आहेत, त्यांना प्रसादाची सोय केलेली आहे. अनेक गोरगरीब नागरिक त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतील आणि त्या परिसरात चाललेलं काम बघतील आणि त्याचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना मिळेल, त्या अंबरनाथकरांना मिळेल. हीच एक आजच्या या कामाची हे आहे. दर सोमवारी आम्ही सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी नागरिकांची सेवा करण्यासाठी इथे रिक्षा, त्यांना लागणारा नाश्ता, चहा पाणी आम्ही करणार आहोत. आणि म्हणूनच आजचा हा उपक्रम आम्ही खूप आनंदामध्ये त्याचं स्वागत केलं आणि त्याची सुरुवात करून दिलेली.
सर, साधारण किती ते किती?
10 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत ही सेवा चालू राहील. जर गर्दी जास्त राहिली तर शनिवार रविवार आम्ही करू, परंतु दर सोमवारी तर नक्कीच या रिक्षांचा लाभ सगळ्यांना मिळणार आहे.